पैठण आगारातील कर्मचाऱ्यांचा संप. राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांना वेतन असावं अशी मागणी पैठण महाराष्ट्र एस टी आगार कृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी एस टी आगारातील कर्मचारी सुभान पठाण, रोहिदास सोंडगे, अशोक चांगन, एकनाथ केदार, संतोष दिलवाले, मिथुन गायकवाड तर ही कर्मचारी उपस्थित होते.
Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पैठण आगारामध्ये आहोत. आज या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली तर सकाळपासून एक सुद्धा गाडी सुटायला तयार नाही आणि हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असलेला संप या ठिकाणचे काही कामगारांनी आपल्याला बोलून दाखवलेला आहे. इथे या ठिकाणी काही कामगार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल आजच्या संपाविषयी?
आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि यावरती माननीय मुख्यमंत्री महोदय, उप दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत सात ऑगस्ट रोजी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी वीस तारीख दिली आणि वीस तारीख उलटून गे जाऊनही आज जवळजवळ पंधरा दिवस होत आले, परंतु आमच्या मागण्यावर कोणताही विचार केला गेलेला नाही केला गेलेला नाही किंवा कोणताही तोडगा काढलेला नाही आहे. आमच्या मागण्या ह्या अनेक वर्षाच्या प प्रलंबित असून शासन व प्रशासन त्याची दखल घेतण्या घेत नसल्यामुळे आजपासून आम्ही बेमुदत धरणे आंदोलनावर आहे.
लवकरात लवकर शासनाच्यावर शासनाने यावर पर्याय काढावा, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याच्यावरती विचार करावा. जर समजा असं झालंच नाही तर आपली पुढची भूमिका काय असेल, आंदोलनाची असेल किंवा आव्हान काय असेल तुमचं?
आमच्या कामगारांच्या प्रलंबित प्र प्रश्नावर गेल्या अनेक महिन्यांपासून एस टी महामंडळातील बहुतांश संघटना मिळून कृती समिती स्थापन करून या प्रश्नाचा लढा देत आहेत, परंतु शासन स्तरावरनं त्याची कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेलेली नाही आणि जर यापुढेही जर दखल घेतली गेली नाही तर आंदोलनाची तीव्र तीव्रता आणि व्याप्ती वाढवण्यात येईल.
तर आता आपण पाहिलं, या कर्मचाऱ्यांनी आपल्याला बोलून दाखवलेलं आहे की पैठण आगारामधून एकही बस एस टी बाहेर पडणार नाही. तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझं निवेदन आहे, माझं विनंती आहे की प्रवाशांची काहीतरी आपण सोय केली पाहिजे, अन्यथा जे काही कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्याच्यावरती आपण गांभीर्याने विचार करून हा तोडगा आपण ताबडतोब मिटवला पाहिजे. पैठणहून दादाराव आढाव, maharashtra news.